मित्रांनो, संध्याकाळचा चहा प्यायला या. 4 वाजले आता. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तुमचा भाऊ करतोय विज्ञानाचा अभ्यास. ही असली भाषा बघून तुम्हाला कळलं असेल, मोठे मोठे उत्तरं बघून. मला तर पाठांतर जमत नाही, म्हणून मी काय करतो, प्रश्न उत्तरं लिहून काढतो नुसती. तर त्याचा हा पहिला प्रश्न आहे ना, हा पहिला प्रश्न एवढा मोठा आहे, तर हा माझा 5 वेळा लिहून झाला आहे. मी 3:15ला बसलो आणि अजून पण झाला नाही, म्हणजे तो पूर्ण झाला आणि आत्ताशी मी दुसरा प्रश्न लिहायला घेतला आहे. खूप अभ्यास असतो बाबा, आत्ता कळलं. म्हणजे मला आहे ना आत्तापर्यंत फक्त संस्कृत, सायन्स, इतिहास हे अवघड जायचं. इतिहास पण आता एवढा अवघड जात नाही सध्या तरी, गेल्या वर्षीपासून. सायन्स तर मला अवघड जायला लागलं, कारण की तो संस्कृतचा पेपर मग माझा खूप सोपा गेला. संस्कृतचा जो पेपर होता ना तो खूप सोपा गेला मला, पण सायन्स मला अवघड जातं. म्हणजे असं पाठांतराला अवघड जातं, समजायला तर आता पटकन समजतं, पण ते म्हणतात ना पाठांतराला मला अवघड पडतं ते. आणि आपण सायन्सची उत्तरं आपल्या भाषेत तर लिहू नाही शकत, त्यामुळे सायंटिफिक लँग्वेज पण पाहिजे. तर आपल्याला सायंटिफिक लँग्वेज पण आली पाहिजे. आता ती येता येता जायचं, बोर्डाचे पेपर येतील तोपर्यंत जर सायंटिफिक लँग्वेज शिकलो तर मग उत्तर कशी लिहिणार तिथं? मग आता उत्तर अशीच लिहून काढायची आणि पाठ करायची जमेल तशी. मग स्ट्रॅटर्जी विचारायची शिक्षकांना, कसं पाठ करू उत्तर, मला पाठ होत नाही वगैरे असं विचारायचं. मग शिक्षक आपल्याला सांगतील त्याप्रमाणे पण ट्राय करायचं, म्हणजे जमेल. मला तुमच्यासोबत आहे ना एक गोष्ट शेअर करायची आहे. आता जे आमच्या बाजूला राहतात ना, तर आहे ना, आता मी मग संध्याकाळी अभ्यास करत बसलेलो, तिथं बसून मम्मीच्या मशीनवरती बसून अभ्यास करत होतो. ते काका आले तिथनं, कामावरून आले ते मला बोलले दरवाजा बंद कर. तेव्हा मला ते नीट ऐकू नाही आलं. मग आई आली, मग त्यांचं बोलणं आलं काहीतरी दरवाजावरूनच. तर ते काय बोलायला लागले, तुम्ही तुमच्या घराचा दरवाजा बंद ठेवा. ते बोलले की तुम्ही तुमच्या घराचा दरवाजा तुम्ही बंद ठेवा. तर काहीतरी कारण असलंच पाहिजे ना बाबा, आमचा दरवाजा का बंद करायचा? आम्ही व्हेंटिलेशन येण्यासाठी, हवा येण्या जाण्यासाठी, पास होण्यासाठी आम्ही दरवाजा उघडा ठेवलेला, बरोबर. मी vlog पण बनवतो नेहमी नॉर्मलसारखं, दरवाजा उघडा होता हां नॉर्मली. मी अभ्यास करतोय, ते बोलले दरवाजा बंद करत जावा. मग आम्ही विचारलं का का दरवाजा बंद करायचा, काहीतरी कारण असेल, आम्ही नीट वागत नाही, आमच्या घरात काय वेगळं चालू असतं, विचित्र काय असतं का चालू, का आम्ही नीट बसत नाही, का नीट काय बोलत नाही, का काय प्रॉब्लेम आहे, कारण विचारलं. तेव्हा कारण काही नाही, आम्हाला प्रायव्हसी पाहिजे, दरवाजा बंद करा. म्हणजे तुम्ही सांगा, विदाऊट एनी रिझन आम्ही कशाला आमचा दरवाजा बंद करणार? तुम्ही आम्हाला काय कारण दिलं, आम्ही मान्य करतो, आमचं इथे इथं चुकलं, आमचं काय चुकत असेल आम्ही मान्य करू, आमचं चुकतंय, आम्ही दरवाजा बंद करू. परंतु विदाऊट एनी रिझन आम्ही आमचा दरवाजा कशाला बंद करायचा? तुम्ही पण सांगा, पटतंय की नाही? म्हणजे तुमच्याकडे काय कारणच नाही, तुम्ही विदाऊट कारण आम्हाला बोलतो दरवाजा बंद करा, का तर तुमचं इथं जातं लक्ष जातं आमच्या दरवाज्यात म्हणून. त्यांचं म्हणणं असं की येता जाता त्यांचं लक्ष जातं घराच्या आत, म्हणजे आता येता जाता, आता समजा आम्ही जात असू, त्यांचा दरवाजा उघडा असेल तर आम्ही त्यांच्या घरात बघू, किंवा ते येत असतील कुठून तरी तर ते आमच्या घरात बघतात, तर ते आमच्या घरात बघतात म्हणून आम्ही आमचा दरवाजा बंद करायचा का, तर ते बघू नये म्हणून. पटलं तुम्हाला? नाहीच ना. मग कसं कोणाला पटणार आहे? कोणालाच नाही पटणार. सोडा, बोलत नाही मी पण, कॉन्ट्रोवर्सी झाली आहे, आता बघू. ते बोलत आता आम्ही कंप्लेंट करतो सोसायटीमध्ये, बघू ना काय होतं पुढं. तुम्हाला सांगत होते मी खरं, म्हणजे मला पटलंच नाही ती गोष्ट. अरे आम्ही का दरवाजा बंद करायचा? तुम्हाला प्रॉब्लेम आहे, तुम्ही दरवाजा बंद करा ना. तुम्ही जर आमच्या घरात बघताय तर आमच्या घरात तुम्ही नका ना बघू, आम्ही कशाला दरवाजा बंद करायचा आमचा? तुम्ही बघू नका, आम्ही पण नाही बघत, विषय संपला. सोडा, तो विषय बोलत नाही. अभ्यास महत्त्वाचा आहे, पेपर चालू आहेत सध्या. झालेत मला 2 प्रश्न पाठ झालेत, हा नाही होते तिसरा फक्त, म्हणजे हा पण पाठ आहे, हे तिन्ही पण प्रश्न पाठ झाले माझे. आता काय झालं माहिती आहे का, एक धडा माझा झाला आहे कंप्लीट, दुसरा आणि तिसरा बाकी आहे. आता उद्यामध्ये ते पण करून टाकणार आहे मी पूर्ण. आणि सध्या बरोबर वाटेल, म्हणजे असं खोकला येतोय मधून मधून, पण जास्त नाही भाई, बरं आहे, बऱ्यापैकी बरं आहे. मानवाच्या मम्मीने मला त्या गोळ्या दिल्या त्या आयुर्वेदिक, त्या पण खाल्ल्या मी आणि त्याच्यामुळे मला फरक पडला आहे. त्या गोळ्या खाल्ल्या ना त्याने मला फरक पडला आहे, खोकला कमी होत चालला आहे माझा. गोळ्यांची चव विचित्र आहे ती गोष्ट वेगळीच, पण खाल्ल्या मी, त्यांनी दिल्या, ते बोलल्या फरक पडेल, मी खाल्ल्या, मला पडला आहे फरक बऱ्यापैकी, खोकला पण कमी झाला आहे. आणि आज मला प्रॅक्टिस करायची होती, मला अजिबात करायला भेटली नाही अभ्यास. आणि आई बोलली खाल्लंय आता प्रॅक्टिस नाही करायची, त्यामुळे माझी योगाची पण आज प्रॅक्टिस शून्य झाली आहे. उद्या काय पण होतं मला प्रॅक्टिस करायचीच आहे, करायची म्हणजे करायचीच आहे. काय 9 वाजले, 9:30 वाजले, 9:30.
आणि उद्या सकाळी परत येणार उशीकडे खेळायला. जेवायला या.
वाढून घे मग.
आज मटण खास अण्णांसाठी. तुझ्या मम्मी, मी डाळ खाणार आहे. डाळ भात, भात डाळ भाजी. हे बघा कशी तरी तरी काढून घेतात बघा. बघा तशी तरी काढतात, हळूच तरी काढायची, मग बोलतात तरीच नाही त्याच्यामध्ये. सगळी तरी काढून घेतल्यावर बोलायचं तरी नाही त्याच्यात, आहे ना? हो.
दे तुझं ताट दे, चल तुला भाजी आणि डाळ देते.
द्या.
बघ एवढी देऊ का भाजी?
द्या. हे तरीच शोधतात का अजून? आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला हा vlog आवडला, यार लई कुठला झाला, सगळा कफ साठला, बोलता पण नाही नीट. तुम्हाला हा vlog आवडला, व्लॉगला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.